चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण अकरा, आश्रम. अठराशे शहाण्णव साली कर्व्यांनी आश्रमाची संस्था काढली. पुढे अठराशे नव्याण्णव साली आश्रमासाठी भाड्याने जागा घेऊन प्रत्यक्ष मुली घेण्यास सुरुवात झाली. सदाशिव पेठेत बारा तोट्यांच्या हौदाजवळ सध्या ब्राह्मण कार्यालय आहे, त्या विनायकराव गोरे ह्यांच्या वाड्यात आश्रम सुरू झाला. जागेचे भाडे महिना सोळा रुपये होते. पुढल्या बाजूस पाच खणी माडी, मध्ये थोडे अंगण व भोवताली खोल्या अशी ती सोयीची जागा होती. एक दिंडी लावली की सगळे बंद करता येऊन आतले काही दिसत नसे. पुढच्या बाजूची दोन खण माडी व इतर थोडीशी जागा आम्ही स्वतःसाठी घेतली व बाकीचा भाग मुलींकरता ठेवला. भाडेही निम्मे निम्मे वाटून घेत असू. आश्रमाच्या खर्चाने अगोदरच ज्या मुली हुजूरपागेत ठेवल्या होत्या त्यांना तेथेच राहू दिल्या व नवीन आलेल्या मुली मात्र ह्या घरातील आश्रमात ठेवल्या. हुजूरपागेत वर्षाला एकच इयत्ता ह्याप्रमाणे शिक्षण होई. आश्रमात कर्वे स्वतः भल्या पहाटे शिकवीत व अकरा वाजल्यापासून मास्तरांच्या जवळ शिकून काही मोठ्या मुलींनी एका वर्षात मराठी दोन तीन इयत्ता पुऱ्या केल्या. दोन तीन महिन्यांच्या अवधीत तीन देशस्थांच्या व दोन कोकणस्थांच्या मुली आल्या. त्यांना शिकवून जरा वर आणले तो इतक्यात प्लेग सुरू झाला. त्यांना घेऊन कुठेतरी बाहेर जाणे भाग पडले. राव बहादूर गणेश गोविंद गोखले ह्यांची हिंगण्यास एक बाग होती. तेथे त्यांचे एक राहण्यासारखे झोपडे होते. ते प्लेगात तिकडे जात. त्यांची कर्व्यांनी भेट घेतली व त्यांना विचारले, तुमच्या झोपडीतील एखादा कोपरा आमच्या मुलींकरता द्याल काय? ते एकदम होय म्हणाले. त्यामुळे तेथे मुलींची सोय केली. तेव्हापासून आश्रमाची हिंगण्यास कशी स्थापना झाली हे लोकांना माहीतच आहे. प्लेगसाठी म्हणून आश्रम हिंगण्यास नेला. तरी सात मुलांना घेऊन मी पुण्यातच राहत असे. त्यावेळी आमच्याकडे बापटांचे चार मुलगे होते. भाडे आमच्या मानाने जास्तच होते, कारण आता सर्वच भाडे आमच्यावर पडे. पण आम्हाला तेथेच राहणे भाग होते, कारण जुन्या मंडळींच्या शेजारी आम्हाला बिराडाला जागा मिळणे शक्य नव्हते. माझ्या घरून आश्रम दूर गेल्याने आश्रमाच्या मुलींशी व लोकांशी माझा प्रत्यक्ष संबंध राहिला नाही. आश्रमात प्रत्यक्ष काम करणारी व वर देखरेख करणारी मंडळी त्यावेळी जुन्या मातीचीच होती.
शिक्षणाखेरीज इतर कोणत्याही सुधारणांचा संबंध आश्रमाशी यावा असे त्यांना वाटत नसे. उदाहरणार्थ, चिंगूबाई कुलकर्णी ह्या नावाची एक मुलगी होती. तिला तिच्या काही नातेवाईकांनी इच्छेविरुद्ध सोवळी केली. ती मेहुण्यांच्या मदतीने आश्रमात येऊन पोचली. त्या मेहुण्यांनी आपली दहा बारा वर्षाची बायको पूर्वी शारदा सदनात ठेवली असल्याने त्यांना माझी माहिती होती. माझ्याप्रमाणे आपल्या मेहुणीचे सर्व चांगले व्हावे असे त्यांना वाटे. तिची इच्छा परत आपले केस वाढवावे अशी होती. पण पार्वतीबाई आठवले नुकतीच हिंगण्यास काम करू लागली होती. तिने तिला तशी परवानगी दिली नाही, कारण नवीनच निघालेल्या आश्रमावर कोणतेही किटाळ येऊ नये असे त्यावेळी सर्वांनाच वाटे. माझे उदाहरण त्यावेळी मुलींनी गिरवू नये म्हणून पुनर्विवाहासंबंधी मी एक शब्दही काढता कामा नये. इतकेच काय, मुलींच्या पाण्याला वगैरेही स्पर्श करता कामा नये वगैरे नियम झाले. त्यावेळी माझा दुसरा मुलगा दिनकर सहा महिन्यांचा झाला होता. मला ताप येई, पांथरी वाढली, जवळ कोणी नव्हते. कर्वे ह्यांची पहिली मेहुणी पुन्हा परत आली होती, पण कर्व्यांनी तिला आश्रम सांभाळायला हिंगण्याला नेली. तेथे कोणाचा शेजार नाही म्हणून ते कॉलेज सुटले की थोडे काही खाऊन हिंगण्यात जात व मुलींचा अभ्यास सकाळी घेऊन नऊ वाजता घरी येत. तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून मुलांना जेवायला घालीत असे. शिवाय हिंगण्यास लागणारे भाजीपाला, धान्यधुन्य वगैरे सामान तयार करून ठेवण्याचे कामही करी. सर्वच घरी करण्याचा मला फार त्रास होई. तेव्हा आमच्याकडे राहण्यास कोणी ब्राह्मणाची बाई तयार नसे व तिला द्यायला पैसेही नव्हतेच. मोलकरणीने केलेली भाकरी मला चालत नसे. शिवाय त्या दिवसात त्यांना कोणाकडे कामाला जाणे फारसे जमत नसे, कारण तेव्हा दळण्याच्या गिरण्यांचे बंड नव्हते. म्हणून त्यांना स्वतःचे दळणाचे काम घरीच करावे लागे. घरणातले दळण कांडणासकट सर्व काम मलाच करावे लागे. स्वतःला मोठी चांगली समजणारी माणसे जरी आमच्याकडे कधी येत नसत तरी ज्यांना कोणी नाही किंवा काही कारणाने जगात फसलेली, समाजाकडून दूर लोटलेली माणसे माझ्या घरी येत व त्यांना मी आश्रय देई. त्यात स्वार्थ व परमार्थ दोन्ही साधे. मलाही घरात थोडी मदत होई व त्यांचेही दिवस निघून जात. अशीच पंढरपूरच्या चुकलेल्या बायांमधून एक वीस वर्षाची बाई आणवून घेतली. तिला घरातले काम येत नव्हते, तरी मला ती आवडे. दिनू लहान, मुले शाळेत, कर्वे कॉलेजातून आले की गेले हिंगण्याला, त्यामुळे मला तिची सोबत होई. पूर्वी आमच्या घरी ठेवलेल्या मुलांमध्ये एक गरीब पुनर्विवाहित जोडप्याचा मुलगा होता.
तो पुढे ससून हॉस्पिटलमध्ये डॉक्टरी शिकत होता. कधीतरी आमच्याकडे येई व मी घरात नसले की ती मुलगी कधी कधी त्याचपाशी बोले. पुढे तो तिला म्हणाला, आपण लग्न करू, पण डॉक्टर झाल्यावर. पण एक वेळ अशी येते की मनुष्यांना आत्मसंयमन होत नाही. ही चूक मला समजल्यानंतर मी त्यांना जवळ बोलावून सांगितले, तुम्ही दोघं लग्न करा, ती मजपाशी राहील व मुलंही वाढेल. तू डॉक्टर झालास की तिला ने. तसे करण्याची मी तयारीही केली. तो एक दिवस त्याचा बाप रडत मजकडे आला व सांगू लागला, त्यानं विष घेतलं असं डॉक्टर म्हणतायत. तो मेला. त्या मुलीला व मला वाईट वाटले. आता काय करणार? चोराची माय हृदयी रडे. तिचे बाळंतपण कोठे करावे? आश्रमासाठी मला फार जपून वागावे लागे. विचार पडे तरी तिला धीर देऊन वागवीत होते. पंढरपुराहूनच एकदा ती आलेली असल्याने पुन्हा तेथे जाणे शक्य नव्हते. तेव्हा मला नागपूरची माहिती होती. तेथे तिची सोय करून पाठवली. बाळंत होऊन मुलगा झाला. तो दहा दिवसातच मेला. ती तेथे एका नर्सजवळ राहिली, पण पुढे प्लेगने मेली असे त्या नर्सचे पत्र आले. असले प्रसंग माझे मीच काढे. ह्या मुलीची बहीण आश्रमात ठेवली होती. ती एके दिवशी हिंगण्याहून कोणास न सांगता पुण्याच्या स्टेशनवर गेली. तेथे पोलिसांनी पकडून तिला मजकडे आणली. तिचा बाप बेळगावला होता, त्याच्याकडे तिला पाठवली. काही दिवसांनी तिची बहीणही मेली. तेव्हा मेव्हणा तिच्याशी लग्न लावण्यास तयार झाल्यावरून त्याच्याशी तिचे लग्न लावून दिले. अशा मासल्याच्या गोष्टी आश्रमात नेहमी येत व त्या मलाच निस्तराव्या लागत. हिंगण्याच्या मुली येता जाता मजकडे उतरत. तेव्हा तिकडची वाट नीट नव्हती. छकडाही तेथपर्यंत जात नसे. म्हणून जे पाहुणे मुलींना ठेवण्यासाठी येत ते माझा पत्ता काढून प्रथम माझ्याकडे उतरत. आश्रमात मुली आल्या पाहिजेत म्हणून मीही त्यांचा अधिक उणा पाहुणचार करी. त्यामुळे मला पुण्यातील घराण्यांची माहिती होई. एखादी लहान विधवा कोठे असल्यास ती ठाऊक होई. एखादी बाळंतीण व्हायची दिसली तर तेही काम पाहिजेच असे. पुढे दिनू तीन चार वर्षाचा झाला. हिंगण्याची सडक थोडीशी छकडा जाण्याइतकी झाली. तेव्हा कर्वे मला म्हणाले, पुण्यातले बिऱ्हाड मोडून एक छकडा घेऊन मुलांना घेऊन हिंगण्यासच राहू. तेथूनच मुले व मी शाळा कॉलेजात जाऊ.
मी तसे ऐकले. एक बैल घेतला, छकडा नवा करवला. आश्रमात कावडीने पाणी भरायला एक गडी ठेवला होता, तो छकडा हाकी. पण एक दिवस त्याला बरे नव्हते. त्याने दुसऱ्याला सांगितले. झाले. लकडी पूल ओलांडताना बैल थांबला, छकडा उलटला, शंकरचा हात मोडला, करव्यांच्या बरगड्यांना लागले. गेटाच्या पोलीस शिपायाने चारचाकी गाडी आणून डॉक्टर शिखरे याचकडे नेले. हाताचे हाड सरळ करून बांधून गाडीतून सर्व मंडळी हिंगण्यास आली. कोणीतरी बडी मंडळी गाडीतून संस्था पाहावयास आली असे वाटून आम्ही घाईने पुढे जाऊन पाहतो तो हीच मंडळी खाली उतरली. शंकरचा हात बरा होण्यास फार दिवस लागले. मला झाले कोठून मी गावातून पोरांना घेऊन आले. मी हिंगण्यास होते तेव्हा माझ्या मुलांचे करून पाळीचे कामही करीत असे. आम्ही जेवत असू आश्रमात आणि इतरांप्रमाणे जेवणाचे पैसे देत असू. मी पाळीच्या कामाखेरीज इतर पुष्कळ कामे करीत असे. तेव्हा दळण कांडण करावे लागे, कारण गिरण्या नव्हत्या. करडही कांडावी लागे. एखाददा उभे भातही सडायची पाळी येई. धान्याची मापे घेणे, लाकडे मोजून घेणे हीही कामे मी मुलांचे सांभाळून करी. माझा स्वभाव काटकसरी. तेव्हा थोडीही उधळपट्टी झाली तरी मला खपत नसे. माझी आपली एक अपेक्षा होती. माझ्या नवऱ्याने संस्था काढली तेथे आपल्याला जरासा तरी मान मिळावा आणि तो मला फुकट नको होता. मी तेथे मुलींच्यावर देखरेख करण्याचे काम करू शकले असते, पण त्यावेळी मला कोण तसे काम देणार? मी असे लोकविरुद्ध काम केलेले आणि संस्थाही नवीनच. लोकांची मने बिचकू नयेत म्हणून मला दूरदूरच वागवीत. मी पाण्याला सुद्धा शिवायचे नाही, मग काम कसे करणार? माझे पाणी मीच वेगळे भरी. कधी संपले तर एखाद्या कुळवाड्याला वाढावे तसे वाढीत. जेवायला माझी पंगत वेगळी असे. ह्या गोष्टीचे मला तेव्हा फार वाईट वाटे. आता आठवले की अजूनही बोचल्याशिवाय राहत नाही. वाटते माझ्या शक्तीचा उपयोग संस्थेला होऊ शकला नाही. मागल्या गोष्टी आठवतात, थोडा राग येतो, थोडेसे वाईट वाटते, पण अर्थात त्यावेळची धार नाही हे मात्र खरे. हिंगण्यासच भास्करचा जन्म झाला. त्यावेळी शंकर दहा वर्षाचा होता. कर्वे वर्गणीच्या कामासाठी बाहेरगावी गेले होते. एका रात्री शंकरला खूप ताप आला. किती ते पाहायला जवळ थर्मामीटरही नव्हते. नंतर त्याला गावात आणून डॉक्टर नायडूंना दाखवला. त्यांनी मुदतीचा ताप असल्याचे सांगून फार काळजी घेण्यास हवी असे सांगितले. ताप फार असल्याने डोक्यावर सारखा बर्फ ठेवा असे म्हणाले.
बर्फाची पिशवी वगैरे घेऊन हिंगण्यास परत आलो व कर्व्यांना येण्याबद्दल लिहिले. ताप इतका असे की डोक्यावरून बर्फ खाली काढले की बडबडू लागे. तेव्हा त्याच्याजवळ बसण्याकरिता मुलींच्या पाळ्या केल्या होत्या. चाळीस दिवसांनी ताप कमी पडला, पण तो परत उलटला. तो पुन्हा चाळीस दिवस आणखी येतच राहिला. सर्व मंडळींना हे दुखणे काढताना थकवा आला. भास्करचे यावेळी फार हाल झाले. त्याला नुकतेच दात येऊ लागले होते व माझ्या अंगावरचे दूध आटल्याने त्याला वरचेच दूध पाजावे लागे. शंकरच्या काळजीने सर्वांना त्रास झाला. मी गाव कोठून सोडला, ही मुले कशी बरी होणार असे वाटे. डॉक्टर नायडू म्हणाले, शंभर ताप असला तरी मुलांना हिंगण्यातून हलवा. तेव्हा कोठे जावे असा प्रश्न पडला. लोणावळ्यात कैलासवासी मोडकांचा बंगला होता. त्यात परांजपे नावाचे एक मास्तर बायका मुले घेऊन राहत होते. त्यांच्यापाशी दोन खोल्या मागून तीन मुलांना घेऊन तेथे मी राहू लागले. दिनू सहा वर्षाचा होता. तो थोडा भास्करला पाही. चाकर, बाई, गडी कोणीही नाही. चिरगुटे बेतानेच नेलेली. मुलांचे माझे अन्न शिजवणे मलाच करावे लागे. अक्का म्हणजे कर्व्यांची मेहुणी, पार्वतीबाई किंवा इतर कोणीच मजबरोबर येऊ शकली नाहीत. शंकर इतका अशक्त झाला होता की त्याला उभ्याने चालताही येत नसे. भिंतीला धरून बसून खुरडत जाई. भास्कर उभा राहू लागला. तोच त्याला दातांनी जेर केले. शंकरच्या तापामुळे त्याची आबाळ होई म्हणून दोघेही अपायी. पण तेथे हवेने व माझ्या मेहनतीने मुले बरी होऊन एका महिन्याने शंकर फिरता झाला. त्याला बरे वाटताच मला पण जीव आला. कर्वे शनिवारी येऊन रविवारी परत जात. सर्व इडापिडा टळून मुलांना घेऊन आनंदाने घरी आले. बाबा, आई व पंडिता रमाबाई यांनी दिलेले आशीर्वाद खरे होणार असे वाटून अधिक बळ आले. हिंगण्यास परत आल्यावर शंकरची मुंज केली आणि तेथील मुली व गावकरी ह्यांना प्रयोजन दिले. त्यानंतर आम्ही गावात राहायला आलो. नारायणपेठेत गेटाजवळ एकशे दोन नंबरच्या घरात सहा रुपये भाडे देऊन जागा घेतली. तेथून दिनू, शंकर व नाना हे तिघेही नवीन मराठी व न्यू इंग्लिश स्कूलात जाऊ लागले. पुढे भास्कर मोठा होऊन बी एस सी होईपर्यंत एकदा घर बदलले, पण नारायणपेठ सोडली नाही. गावात राहायला आल्यावर माझ्या घरी अनेक मुली आश्रयास येत. माझ्या मुलांच्या वयाच्याही काही मुली त्यात होत्या. त्यांना बांगड्या भरायला कासार आला की शंकर दिनकरही मला बांगड्या भर म्हणून हात पुढे करीत.
हट्टच घेऊन बसत आणि मी तो पुरवीतही असे. दिनकर तर झगेही घाली. तो त्याचा पोशाख पाहून मला हसू येई आणि आठवून अजूनही गंमत वाटते. भास्कर मोठा झाल्यावर तर ताक करणे, भाकऱ्या करणे ही कामेही करी व केव्हा केव्हा दळतही असे. पुढे कॉलेजात असताना सुद्धा जर केव्हा माझे जेवण तयार नसले तर हा भाकरी, ताक वगैरे करी. नारायण पेठेत गोडबोलेवाड्यात असताना तेथील सर्व गरीब गुरीब लोकांना मी शक्यतो उपयोगी पडत असे. त्यामुळे मी कोणीतरी फार मोठी आहे असे त्यांना वाटे. मला वाटे कर्वे काही नेहमी घरी नसतात. लहान मोठी मुले घेऊन राहायचे एकटीने, कोणाशी वाकडे नसावे. कोणावर उपकार केले तर ते फुकट जात नाहीत. म्हणून मी शेजार पाजारच्या म्हारा पोरांना व धनगर भोयांना फाटके तुटके कपडे, शिळे पाके अन्न व उरलेले ताक नेहमी देत असे. माझ्या घरी खाण्यापिण्याची चैन नसली तरी दूध दुभते भरपूर असे. मी बहुतेक मधून मधून एखादी म्हैस घरात बाळगी. त्यामुळे ताकाला नाही म्हणण्याचा प्रसंग सहसा येत नसे.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.